नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भोसले सर. इयत्ता 6वी, विषय मराठी, पाठ क्रमांक 12, मला मोठं व्हायचंय. या पाठाच्या लेखिका आहेत प्रियंवदा करंडे. या पाठाचे आपण मागील तासिकेला वाचन केले, त्याचप्रमाणे या पाठाचा आशय समजावून घेतला. हा पाठ म्हणजे एक नाट्यछटा आहे. त्याचे संवाद आपण संवादाचे वाचन केले आणि आजच्या तासिकेला आपण या पाठावरील जो स्वाध्याय आहे या स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. तर चला मग पान नंबर, पाठ्यपुस्तकातील पान नंबर 47 काढा. तर आपण 47 पानावरील जो स्वाध्याय आहे या स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. तर स्वाध्याय आहे, त्याच्या अगोदर काही जे या पाठातले शब्दार्थ आहेत त्याची माहिती घेऊ. त्याच्यामध्ये ध्येय आहे. ध्येय म्हणजे काय? निश्चितपणे पार पाडावायचे कार्य किंवा आपले लक्ष, टार्गेट आपण ठरवले असतं. खडक म्हणजे खूप मोठा दगड किंवा पाषाण. अनंत म्हणजे खूप, पुष्कळ. त्यानंतर संशोधन म्हणजे शोध लावणे. शास्त्रज्ञ, शास्त्रज्ञ आपल्याला माहीत आहे. शास्त्रज्ञ म्हणजे शोध लावणारे किंवा संशोधक, शास्त्रज्ञ, संशोधक. त्यानंतर ताव, ताव म्हणजे आपण जो आखीव कागद असतो, फुलस्केपचा कागद, त्याला ताव म्हणतात. उपकार म्हणजे काय? दुसऱ्याला केलेली मदत. आता या पाठामध्ये काही शब्द आलेले आहेत, त्याचे अर्थ आपण सुरुवातीला पाहू की न्यूटन, न्यूटन हा एक शास्त्रज्ञ आहे, आपल्याला माहीत आहे. गुरुत्वाकर्षणाचा महत्त्वाचा शोध लावणारा शास्त्रज्ञ आहे. त्यानंतर शब्द आहे लॅब. लॅब म्हणजे प्रयोगशाळा. आपण प्रयोगशाळेत विज्ञानाच्या तासिकेला जाऊन प्रयोग करतो. मायक्रोस्कोप आपल्याला माहीत आहे, अतिसूक्ष्म पाहण्यासाठीची थोडक्यात दुर्बीण. टेस्ट ट्यूब म्हणजे काचनलिका, परीक्षणालय आपण प्रयोगशाळेत पाहतो. अणुपरमाणू म्हणजे पदार्थाचे अतिसूक्ष्म कण. विद्युत शक्ती म्हणजे वीज. तर चला आपण प्रश्न क्रमांक 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला आहे, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. मुलाला आंघोळीला न जाता काय करायचे आहे? मुलाला आंघोळीला न जाता काय करायचे आहे? पहिल्याच पॅरेग्राफमध्ये ते आहे उत्तर. पहा बरं, शोधा.
आता मी याचं उत्तर सांगतो की मुलाला आंघोळीला न जाता संशोधन करायचे आहे, शोध लावायचे आहेत, शास्त्रज्ञ व्हायचे आहे. झाले 2-3 वाक्यात उत्तर आपलं काय आहे की मुलाला आंघोळीला न जाता संशोधन करायचे आहे, शोध लावायचे आहेत आणि शास्त्रज्ञ व्हायचे आहे. दुसरा प्रश्न आहे, वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने कोणती तयारी केली आहे? पाठ्यपुस्तकातील बघा दुसरा जो पॅरेग्राफ आहे 46 पानावर याचं उत्तर आहे. वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने लॅब बनवली आहे. काय बनवली आहे? लॅब बनवली म्हणजे प्रयोगशाळा. कुठे? घरातच. पण उत्तरात लिहायचं नाही आहे. वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने लॅब बनवली आहे. मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब, काच पात्रे आणून ठेवली, तसेच पुस्तकांचा डोंगर रचला आहे. झालं याचं दुसऱ्याचं उत्तर. तिसरा म्हणजे ई, शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आई काय करतील असे मुलाला वाटते? त्याचं उत्तर आहे आता हे आपल्या थोड्या आपल्या भाषेत लिहायचं आहे, पुस्तकातलं जसं तसं लिहायचं नाही, थोडा बदल करून लिहायचं आहे. मुलगा शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आईला आपला अभिमान वाटेल. आता आपल्याला दोष देणारी हीच ताई आणि हीच आई आपल्या बक्षीस समारंभात मिरवतील असे मुलाला वाटते, असे मुलाला वाटते आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की आई मुलाला कोणता शोध लावायला सांगते? शेवटच्या पॅरेग्राफमध्ये आहे बघा, पहा बरं नीट, सोपं आहे उत्तर त्याचं की आई मुलाला कोणता शोध लावायला सांगते. पाहिलं का? तर तो काय म्हणतोय की आता कोणता शोध लावावा बरं असा मुलगा विचार करतो. तेवढ्यात पहा पुन्हा सांगतो, कोणता शोध लावावा असा विचार मुलगा करत असतो त्यावेळी आई त्याला त्याची निळी पॅन्ट शोध किंवा निळ्या पॅन्टचा शोध लावावा असे सांगते. आता याच्यामध्ये प्रश्न दुसरा आहे, मनाने उत्तर लिहा. की त्यातला पहिला आहे, आता ह्याची प्रत्येकाची उत्तरं एकसारखी येतीलच असे नाही, प्रत्येकाची उत्तरंही वेगवेगळी येऊ शकतील. ह्या अशा प्रश्नांना काय म्हणायचं? मुक्तोत्तरी प्रश्न. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर एकच येईल असं नाही. आता आपल्या वर्गातली जेवढी मुलं आहेत त्यांचं प्रत्येकाचं उत्तर वेगळं असू शकतं. पहिला आहे, कोणत्या गोष्टीसाठी आई तुमच्यासारखी मागे लागते? आता उदाहरणार्थ ह्या पाठातलंच मी उदाहरण घेतो की या पाठातील मुलाच्या आई आंघोळ करण्यासाठी मागे लागते. का मागे लागते? तर नळाचं पाणी जर एकदा गेलं तर पुन्हा अडचण होणार, आईची कामं खोळंबलेली असतात, म्हणून आई त्याला सारखी आंघोळ करण्यासाठी मागे लागते. काही जणांचं उत्तर येईल की आई जेवण करण्यासाठी मागे लागते किंवा नाश्ता करण्यासाठी. काहींना आवडत नाही, सारखं मागं लागावं लागतं, खा खा म्हणते आई असं. तर अशा वेगवेगळे, किंवा काही जणांना अभ्यास करण्यासाठी मागे लागावं लागतं, काहींना आवडत नाही, खेळायलाच आवडतं, TV पाहायला आवडतं. म्हणून प्रत्येकाचं उत्तर हे तुमच्या मनाने लिहायचं, याला मुक्तोत्तरी प्रश्न म्हणायचं. त्यानंतरचा आहे दुसरा, तुम्हाला अंतराळात सोडले तर तुम्ही काय काय पाहाल ते लिहा. अतिशय छान प्रकारे कल्पना, तुम्हाला जर वरती अवकाशात सोडलं, अंतराळात सोडलं तर तुम्ही काय काय पाहाल, आता काय दिसेल, तुम्ही काय पाहाल, हे तुम्ही स्वतः याचं उत्तर लिहायचं आहे. काय पाहाल तर अवकाशात काय आहे? चंद्र आहे, सूर्य आहे, चांदणे आहेत, ढग आहे, आकाश आहे, की ढगात खेळचाल. कल्पना ही प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, त्यामुळे याचं उत्तर तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता. तुम्हाला कोणते शोध लावावे असे वाटते? आता तुम्हाला कोणते शोध लावावे लागतात? बरेचसे शोध लावून झालेले आहेत. या पाठातील मुलांची सुद्धा अडचण तीच आहे की सगळ्यांनी विजेचा शोध लावला आहे, गाड्यांचा शोध लावले आहेत, सगळे शोध लावलेत, विविध वस्तूंचे शोध लावले. मग तुम्हाला कोणते शोध लावता येतील? तर मी काय मुद्दे सांगतो की वायू प्रदूषण होतं आहे, त्याच्यासंबंधी काय शोध लावता येतील, पर्यावरणात शुद्ध राखण्यासाठी काय शोध लावता येईल. आता पेट्रोल, डिझेल, रॉकेल, गॅस ही खनिजं आहेत, ही आवश्यक आहेत आणि ती संपणार आहेत. मग नवीन एखादं इंधनाचा शोध लावू शकता. असं वेगवेगळं तुम्ही शोध लावावे असं वाटतंय ते उत्तर लिहू शकता.
त्यानंतरचा पहा पुढचा प्रश्न आहे की वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. वाक्प्रचारांचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे आणि त्याचा वाक्यात पण उपयोग करायचा. पहिला आहे आकाशाला गवसणी घालणे. आकाशाला गवसणी घालणे याचा अर्थ आहे की फार मोठे कार्य पार पाडणे. आकाशाला गवसणी घालणे याचा अर्थ आहे फार मोठे कार्य पार पाडणे. तर वाक्य काय करता येईल? अपंगाच्या शर्यतीत पहिला येऊन रमेशने आकाशाला गवसणी घातली. म्हणजे अशक्यप्राय गोष्ट होती ती केली. त्यानंतरचं पुढचं आहे आ निश्चय दांडगा असणे. निश्चय दांडगा असणे म्हणजे ठाम निश्चय करणे, मी एखादी गोष्ट करणारच. जसं आपण आईवडिलांकडे मागं लागून घेतो ना, मी घेणार म्हणजे घेणारच, तसं निश्चय दांडगा असणे म्हणजे ठाम निश्चय करणे, त्याचं वाक्य आहे. आता ते तुम्ही वेगळं पण करू शकता, कोणतंही, प्रत्येकाला ते स्वातंत्र्य आहे विचार. फक्त ह्या वाक्यप्रचारामध्ये काय की अर्थ माहीत असणं महत्त्वाचं आहे. एकदा अर्थ आपल्याला माहीत असला की आपण आपल्या मनाने कोणतंही वाक्य करू शकतो आणि ते ग्राह्य धरलं जातं. अर्थपूर्ण असेल तर मार्क आपल्याला मिळू शकतो. सुजयने पहाटे उठून व्यायाम करण्याचा, थांबा थोडंसं वाक्य व्यवस्थित पुन्हा ऐका. पहाटे उठून व्यायाम करण्याचा सुजयचा निश्चय दांडगा होता. पहाटे उठून व्यायाम करण्याचा सुजयचा निश्चय दांडगा होता. ठीक आहे. पुढचं आहे खडकातून पाणी काढणे. खडकातून पाणी काढणे याचा अर्थ आहे अशक्य गोष्ट पार पाडणे. जे अशक्य आहे असं सर्वांना वाटतं, परंतु ती गोष्ट शक्य होते, त्याला म्हणायचं खडकातून पाणी काढणे. याचा अर्थ आहे अशक्य गोष्ट पार पाडणे. नापीक जमिनीत लागवड करून सदूने जणू खडकातून पाणी काढले. आता त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, काय आहे प्रश्न की पाठात आलेले शब्द खाली दिलेले आहेत, त्यांची माहिती मिळवा व लिहा. आता ह्याची आपण माहिती सांगितलेली आहे. काय हे करताना आपण पाठाचे वाचन करताना त्याची माहिती आपण सांगितलेली आहे, तरीही पुन्हा घेऊ. गुरुत्वाकर्षण, ह्या गुरुत्वाकर्षण शोध कोणी लावला आहे? न्यूटनने लावला. गुरुत्वाकर्षण म्हणजे काय? तर पृथ्वीच्या आसाकडे वस्तू आकर्षित होणे. त्यानंतर आहे लॅब. लॅब म्हणजे काय? प्रयोगशाळा. त्यानंतर विद्युत शक्ती. विद्युत शक्ती म्हणजे काय? वीज. आणि परमाणू म्हणजे काय? अति सूक्ष्मकण, सूक्ष्मकणाचा शेवटचा अणू. तर ह्याची माहिती आपल्याला करायची आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आपला, प्रयोग करण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये विविध साहित्य असते, त्याची यादी करा. आता प्रयोगशाळेत कोणकोणतं साहित्य असतं ह्याच्यात तर आलेलंच आहे. काय? मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब, काचेची नळी, विविध काचपात्रे, चंचूपात्रे, विविध रसायने असतात. आपल्याला सहावीला विज्ञान आहे, विज्ञानामधले जे प्रयोगाचं साहित्य आहे ते सगळं आपल्या प्रयोगशाळेमध्ये असतं आणि ते आपल्याला लिहायचं आहे तिथं. त्यानंतरचा प्रश्न आहे ई, तुम्ही आतापर्यंत पाठांचे विविध नमुने अभ्यासले आहेत, त्यापैकी काही नमुने दिले आहेत, त्यामध्ये जास्तीत जास्त व कमीत कमी किती पात्रे बोलत असतात ते खालील तक्त्यात लिहा. तक्ता लिहायचा आहे, अतिशय हे सोपं आहे. तर नाट्यछटा, आता हे मला मोठं व्हायचं आहे पाठ, हा आपली एक नाट्यछटा आहे. त्याच्यात किती पात्र बोलतात? तर त्याच्यामध्ये एकच पात्र बोलतं. लक्षात ठेवा नेहमी नाट्यछटेमध्ये नाट्यछटा ही एकाच पात्र असतं, त्याच्यात संवाद एकच जण बोलतो, दुसऱ्याचे पण संवाद तोच बोलतो. तो मुलगा कसा म्हणतो, काय आई आंघोळीला जा म्हणते, नळाचं पाणी जाईल म्हणते, म्हणजे तो कसा तोच बोलत असतो. ठीक आहे. संवाद दोन व्यक्तीमध्ये होतो. संवाद हा नेहमी दोन व्यक्तीमध्ये होतो. तर नाट्यप्रवेश हा अनेक व्यक्तीमध्ये होत असतो. नाट्यप्रवेश कितीमध्ये होतो? अनेक. नाटक जे असतं, नाटकातला एखादा नाट्यप्रवेश असतो, नाटकामधला एखादा नाट्यप्रवेश असतो, तो किती व्यक्तीत होतो? तो अनेक व्यक्तीमध्ये होतो. त्यानंतर आत्मवृत्त, आत्मवृत्त हे एकच पात्र त्याच्यामध्ये असतं. त्यानंतर कथा, याच्यामध्ये सुद्धा अनेक पात्रे असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हा जो पाठ आहे, या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. तर हा स्वाध्याय आपण वहीमध्ये लिहायचा आहे आणि उद्याचं जे व्याकरण आहे ते व्याकरण आपण उद्याच्या तासिकेला घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.